हां.
अ, खूपच छान वाटल्या आणि काळाची गरज आहे.
<chuckles> खरं आहे.
आणि सगळ्या सगळ्याच गोष्टी निश्चित योग्यच वाटलं असं.
तर तुम्ही शेतीमध्ये अनेक नवीन-नवीन प्रयोग करता आणि दर दररोज अभ्यास करता.
बरोबर.
तसं मार्केटमध्ये बी आम्ही दररोज अभ्यास केलाच पाहिजे ना.
हा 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 धक्का लावतो.
शेत शेतकऱ्याला अजून
नाही त्याच्यामुळं नाही मग तेच आता कसं आहे, आज समजा तुम्ही ट्रेडिंग मध्ये आहात तर तुम्ही त्या त्या गोष्टी धक्का लावून त्या गोष्टीमध्ये तुम्ही त्या गोष्टी ते हे केल्याच पाहिजे ना.
हं. हो, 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 हो.
धक्का लावून
हं, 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 हं.
त्याच्यामुळं मग ते चांगलं वाटलं मला आणि काळाची गरज आहे.
हो.
कारण काय होतं आता जी काही जुनी पद्धत होती मार्केटची, मग ते रडार पद्धतीनं मग ते हा, हा ती रडार पद्धत ती योग्य नाही ना हो.
हं. हं.
कारण कसं होतं आज सगळे जे काही आंतरराष्ट्रीय मार्केट आहे ज्या पद्धतीने सुधारले आहे आणि कसं शेतकऱ्याला आहे ना इथं मागं कोणी वाली नव्हतं असं समजा, म्हणजे शेती जो करतो ना त्याला निष्कृष्ट समजलं जायचं असं समजा.
हं. हं. शेती काय?
शेतकऱ्याला निष्कृष्ट समजायचं,
हां.
शेतकऱ्याला निष्कृष्ट समजून आहे ना त्याच्या पिकाचं हा निष्कृष्ट समजून त्याला त्याचा जो काही मोबदला आहे तो देताना सुद्धा त्याला असं म्हणजे पिळून पिळून द्यायचा.
निष्कृष्ट. हां. हां.
पिळून पिळून लक्षात आलं का तुम्हाला?
हां.
चेक देणे किंवा आठ दिवसांनी देणे, चार दिवसांनी देणे, म्हणजे त्याला जसं काय बुवा तो शेती करतो म्हणजे काहीतरी चुकीचं करतो असं समजा.
हो, आलं, आलं लक्षात. अशा किस काढून. <laughs>
बरोबर ना. मग त्याच्यामुळे काय झालं, नवीन जी काही आपली जी काही पुढची पिढी आहे म्हणजे शेती सुद्धा एक एक आज व्यवसाय आहे किंवा आज एक ती एक इंडस्ट्री आहे असं समजा.
हो, हो. हां. हां.
पण आम हो पण मग आमचे मुलं पुढे यायला तयार नाही ना, कशामुळे या सगळ्या सिस्टममुळे पुढे यायला पुढे तयार नाही ना.
इंडस्ट्रीज आहे. हां. बरं, बरं, बरं.
हा हा आज तुम्ही जो काही प्लॅटफॉर्म तयार केला ना आजच्या मितीला, तो एक डाळिंबातच आहे, डाळिंबात आहे तर इतर मार्केटमध्ये तुम्ही करावा अशी आमची इच्छा आहे.
हां. आहे ना आता पेरू, गोल्डन सीताफळ, परत
<laughs> हा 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 म्हणजे काय माहितीये का, आज ती काळाची काळाची गरज होती.
ड्रॅगन.
आणि हा हा म्हणजे कारण काय होतं आज सगळ्या क्षेत्रामध्ये चान्स आहे पैसे कमवायला.
हां. हं. हं. हं, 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 हं.
हा एकाच क्षेत्रात समजा आता इंडस्ट्री जर पुरव जर वळाले तर तिथे कंजेशन होऊन जाणार आहे ना हो.
नोकऱ्या नाहीयेत. नोकऱ्या पंधरा पंधरा हजार आणि वीस हजाराच्या नोकऱ्याच्या मागे लागण्यापेक्षा.
नोकऱ्या नाहीत नाही. हा हा आणि त्याच्यानंतर परत डिस्टर्ब होतो ना हो. डिस्टर्ब काय होतंय, त्यांनी समजा आज आम्ही आमच्या शेत्या आणि आम्ही आमचे बंगले भानगडी सगळ्या गोष्टी बांधून परत त्यांच्यासाठी नोकऱ्या शोधायच्या, त्यांना इंजिनियर बनवायचं.
हो. हां.
त्याच्यानंतर परत म्हणजे हा थोडासा विषय वेगळा जातो, तुम्हाला असं काही वाटत नाही ना? नाही तर तुम्हाला नाही तर बरं.
नाही, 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 नाही. हे बघा, हे बघा, एक लक्षात घ्या, की मी एक शेतकऱ्याचा मुलगा उद्योगधंद्याकडे वळालो, उद्योगधंद्यात समज सक्सेस होतोय.
हा हा
असे सगळेच होतील उद्योगधंद्यात गॅरंटी नाही.
बरोबर.
आपला वडिलोपार्जित जो व्यवसाय आहे तो आपण करू शकतो. कारण आपल्याला विहिरी आहेत, मोटरी आहेत.
नाही नाही कसं असतं मला एक कळतंय, समजा आता तुमचं जे बाळकडू आहे ना पुढच्या पिढीला मिळणार आहे आणि त्यांना तो व्यवसाय करायला सोपा जाणार आहे, बरोबर ना?
हो, हो. हो, हो. हो, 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 हो.
तसं समजा आमचं बाळकडू आहे, आमचं बाळकडू संपून जातं ना जर पुढची पिढी आमची जर गेला नसेल तर.
हा.
त्याच्यामध्ये इन ॲडव्हान्स आणखीन जे ॲडव्हान्स घ्यायचं आपल्याला, ॲडव्हान्स करायचं ते करता येत नाही ना हो. म्हणजे आपल्याला पुढे पुढे जायचं ज्या जागतिक मार्केटच्या हिशोबानं किंवा जो पैसा तयार करायच्या हिशोबाने जायचं, पुढे जाता येत नाही ना.
हो हो हो. हो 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 हो.
मग तशी जी ही गोष्ट कशावर उघडते, याला जी काही एक तर शासन काही करायला तयार नाही आणि जी गोष्ट जे लोक येत आहे समजा जे काही ज्या माध्यमातून जे लोक पैसा करून द्यायला तयार आहे ते सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं त्याला हे करतात ना, काय त्याला म्हणजे त्याला हे देतात ना, काय त्याला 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 काय म्हणतो त्याला आपण, त्याला वागणूक देतात थोडक्यात आपण असं म्हणतो.
हो. हो.
ती वागणूक देणं चुकीचं नाही.
हो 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 हो.
त्याच्यामुळे काय होतं मग तोही तयार राहत नाही, त्याची इच्छा राहत नाही, पुढची पिढी यायला तयार नाही ना.
शेती म्हणलं की नको म्हणतायत, नोकऱ्या दहा वीस हजाराच्या नोकऱ्या करतायत, पण आज जर लाख लाखो रुपयाचं करोडो रुपयाचं जर उत्पादन मिळत असेल डाळिंबामधून, आपण डाळिंब देशात नाही परदेशापर्यंत जर पोहोचत असेल, तर ही आपण उद्याच्या पिढीला सांग.
बरोबर ना, तिथे तयार होत आहे ना. हा हा हम्म हा हा बरोबर ना. एक व्यवस्था आहे ना, ती एक व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेमध्ये समजा आता तुम्ही काम करता आज, आता तुम्ही त्या व्यवस्थेत काम करता म्हणून तुम्ही शेती नाही करू शकणार, आम्ही शेती करतो म्हणून आम्ही मार्केटिंग नाही करू शकणार.
हं. हं.
पण ज्या टायमाला तुम्ही आम्हाला मार्केटिंगचा चान्स देणार आहे ते दोघांची ती बॉन्डिंग होऊन जाणार ना, त्याचा काहीतरी फायदा त्या आमच्या कुटुंबाला होणार आहे आणि तुमचे तुमच्या समोर होणारच आहे ना.
हो, हो. हो. हो, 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 हो.
हा म्हणून मग त्या गोष्टीने बघितलं पाहिजे, निव्वळ आज चान्स भेटतो म्हणून कमवायचं, पण हे बघ न बघता निरंतर गोष्टीनं निरंतर हेतून निरंतर दृष्टीने बघितलं तर त्याचा फायदा होणारच आहे ना.
हं.
हा तर ते ते आजपर्यंत आम्हाला जाणवलं नाही, पण त्या या ठिकाणी आम्हाला आम्ही मुद्दाम आम्ही एका मार्केटला आलो होतो दुसऱ्या, आणि त्या मार्केटवरून आहे ना आम्हाला ते त्यांनी सरांनी सांगितलं तुम्हाला आम्हाला तुमचा मार्केटचा पत्ता मिळाला नाही, मार्केटचं नाव मिळालं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं. हं. बर बर.
मग शेवटी आम्ही तिथं आहे ना त्या मार्केटला एका व्यापारीची भेट घेतली, शेतकऱ्याला काय कोणाला सांगताय ना, मग त्यांनी त्या मार्केटचं नाव सांगितलं आणि मग त्या मार्केटला आम्ही ते गेलो.
हो, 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 हो. तिथं YouTubeमध्ये काय बदल करता येईल त्याच्यात नक्कीच करतो आणि त्यात लोकेशन जर काय सोडता आलं त्याच्या खाली याच्यातनं YouTubeच्या खाली, तर तेही मी प्रयत्न करतो.
हा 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 नाशिक.
हो, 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 हो.
हा करा ना करा, तुमची सिस्टम वाईज करा. आता आम्ही समजा थोडेसे तज्ञ काय म्हणतो थोडे ॲडव्हान्स शेतकरी आहे म्हणून तुम्हाला सजेस्ट करतोय.
हो. नाही नाही, हे बघा एक लक्षात घ्या, आज तुम्ही आज पहिल्यांदाच माझ्या मार्केटला जाऊन आला आणि एवढा अभ्यासानं बोलताय.
आणि
आज नाशिक जिल्हा एकतर शेतकरी प्रगतशील बागायतदार आहे म्हणून पाहिला जातो त्याच्याकडं, पण जेवढा प्रगतशील शेतीमध्ये तेवढा मार्केटिंगमध्ये प्रगतशील जर पणा नसेल तर तो नाराज होतो ना.
हा बरोबर. हा.
बघा आता माझी सुद्धा एक मर्यादा आहे.
ते नाही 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 मर्यादा आहे, पण तुमची आताची मर्यादा आम्हाला अनलिमिटेड दिसते इतरांच्या तुलनेत, इतरांच्या तुलनेत बरं का.
हा.
म्हणजे मी तुमचे प्रशंसा म्हणून करत नाही.
हा. हा.
हा पण जे काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी तुम्ही जे वापरले ना, तर तुमची ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे बाकी मार्केटनं थोडंफार आता सुधरून घेतलं सिस्टम मध्ये.
केलंच पाहिजे ना, स्पर्धा मार्केट मार्केटमध्ये झाल्याच पाहिजे.
हा हा पण तरी त्याच्या त्या तुलनेत नाही त्यांना अजून सुधारता आलं.
हम्म.
पण मग अजून मला असं वाटतं तुम्ही त्याच्या पुढे जाल आणि ती सिस्टम जी उभारली तुमची मला खूप छान वाटते आणि भविष्यात तुम्हाला त्या सिस्टममुळे फायदाच होणार आहे. आणि तुमची जी काही बाकीची काही मार्केट टीम आहे खालची, त्यांनी आमचे सगळ्यांचे नंबर घेतले, ते एखाद वेळेस एवढे एक दोन दिवसात आम्हाला व्हिजिट पण देतील.
हम्म.
काय होतं कनेक्टिव्हिटी जर राहिली ना शेतकऱ्यांशी तर ते एक एक वेगळं हे असतं आणि त्याचे फायदे पण आम्हाला होतात.
हो. हम्म. नक्कीच.
कारण काय असतं आता तुमचे आम्ही युट्यूबला बरेचसे व्हिडिओ बघितले आतापर्यंत, तुम्ही जे काही आम्हाला त्या माध्यमातून कोणा तुम्ही आम्हाला आधार देताय किंवा त्याचा आमचा गाईडलाईन भेटते, त्याचा आम्हाला फायदाच मिळणार आहे ना भविष्यात.
हं, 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 हं. हं.
कारण तुमचा एक सल्ला सुद्धा आमचा मोलाचा आहे, तुमचा एक सल्ला सुद्धा आमच्यासाठी मोलाचा आहे ना हो.
नक्कीच, नक्कीच.
आज काय होत आहे मार्केटमध्ये आहे ना, अशी पॉलिसी करून देतात लोक, नाही नाही उद्या मार्केट इकडलं गेलं तिकडलं गेलं, उद्या असं होईल परत असं होईल, लोक बेभाव विकून टाकता ना माल, असा विषय होता ना, मग त्याचा नुकसान होते ना हो, असं आहे ना.
आता दोन दोन दिवसापूर्वी काही शेतकऱ्यांनी श- प्रश्न विचारले, शेठ खरंच मार्केट वाढणार आहे ना, काही आम्हाला घाबरवतायत किंवा उद्या अजून मार्केट पडणार आहे. मी छाती टोकपणे सांगितलं, फक्त पावसाची मंदी आहे, दोन दिवसांनी मी छाती टोकपणे सांगतो बाजार वाढणार आहेत.
हा हा बरोबर आहे.
आणि तसा आज करंट आला, कालही आला.
आला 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 बरोबर बरोबर.
हा, आता हे तुम्ही नजरेने पाहिलं. आता मी तर तिथं तुमच्या हं,
नाही नाही, आता कसं आहे, डिमांड सप्लाय जो गणित आहे, आता त्याच्यावर जर एखादा आहे ना, हे जे मॅटर करतात ना, शेवटी निसर्ग आहे, ट्रान्सपोर्ट आहे, याचा मॅटर होणारच आहे.
हं.
त्यात काय आपण त्या गोष्टी आपण आम्ही पण मान्य करतो ना, त्याच्यामुळे मग थोडंफार त्या गोष्टीला हे होणार आहे.
हो, हो, हो.
शेवटी कसं आहे, डिमांड सप्लाय चेंज होत चालते ना, त्याच टायमाला त्या गोष्टी ग्रो होता ना.
हो, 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 हो.
हा, आणि थोडंफार सणासुदीचा फायदा राहतोय थोडंफार. आता जे काही नवरात्र उपासाचे दिवस आहे, आता आमचे दरवर्षी प्लॉट राहते या टायमाला.
हा.
आता सुद्धा आमच्या आहे ना एक दोन तीन हजार झाड आहेत आमच्या दोघा तिघांचे, आणि आमच्या ते माल थांबवलेला आहे.
बर बर बर. हं,
आता काही जागेवर पण मार्केटिंग मागताय, हलकी बारी माल आहेत, पण मग बघू, आम्हाला जर छान वाटलं त्या सांगतात नाही, आम्ही मार्केटला पण तुमच्या देऊ शकतो माल असं.
हं. माझं तेच मत आहे की तुम्ही माझ्याकडे या, हा माझा आग्रह कधीच नसेल.
हा
आपला फायदा जिथं होईल, भले जाग्यावर होत असेल नक्कीच जाग्यावर द्या, मार्केटला होत असेल तर मार्केटला द्या.
हा हा हा.
पण मार्केटला एकच फायदा आहे की आपण विरळून विरळून चार आठ दिवस पंधरा दिवस प्लॉट चालू शकतो.
शंभर टक्के.
जाग्यावर जाग्यावर दिल्याच्या नंतर आपण एकाच टायमिंगला खाली करतो.
नाही आहे ना, बरोबर
आणि त्यातनं आता तुम्हाला जसं सांगितलं, नवरात्र, छटपूजा, ज्योती आसन, गणपती, गौराई हे अनेक सण आहेत किंवा दक्षिण भारतातले काही सण आहेत की ते देशात माल इकडल्या तिकडे जातो.
बरोबर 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 आहे. बरोबर.
आणि आज मला सांगा, तुम्ही मार्केटचा अभ्यास करायला मी तुमचं कौतुक करतोय की तुम्ही माल न आणता आला, मी त्याच्यापेक्षाही माल आणणाऱ्यापेक्षाही स्वागत करेल की तुमचा आभार मानेल की तुम्ही अभ्यासानं शेती केली पाहिजे, मार्केटिंगमध्ये पण नाही फसलं पाहिजे.
हा हा हा. हॅलो. हा. हा. बरोबर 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 बरोबर.
शेवट मी युट्यूब चॅनल बोलतोय तो खरं आहे का खोटं आहे? आज आपल्याला देशातलं मार्केट तर काबीज केलंयच आपण, समज प्रत्येक राज्यामध्ये आपण माल पाठवलाय, पण आपण शेजारी एक कमर्शियल एसी लावून एक दालन उभं केलेलं आहे की एक्सपोर्टसाठी.
हा.
तर ती तिकडं कदाचित तुमची नजर गेली नसेल, परत गेल्यावर अर्जुन जा.
अच्छा अच्छा अच्छा.
पाच हजार पाच हजार स्क्वेअर फुटामध्ये आपण एक दालन उभं केलेलं आहे की तिथं बागेतनं आलेला थंड माल हाय अशा टेम्परेचरमध्ये तिथं ठेवायचा आणि त्या एसी टेम्परेचरमध्येच त्याचे सौदे करायचे आणि त्याच वातानुकूलित व्यवस्थेमधून तो कंटेनरमधून तो वेगवेगळ्या देशात पाठवायचा.
हा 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 हा.
हे स्वप्न आपलं आहे. आज आपण देशात तर काबीज केलंय.
आणि नाही, त्या गोष्टी त्या संकल्पनेबद्दल आता मी बोलणारच होतो, पण तुम्ही बोलले, हरकत नाही, कारण आम्ही त्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीतून आलेलो आहे.
पण हा.
समजा आम्ही आम्ही द्राक्ष पण पिकवले, एक्सपोर्टला पाठवले, सगळ्या गोष्टी केल्या, बरोबर ना.
हो हो. ठीक आहे.
हा, बाकीचं तुमचं काम चांगलं आहे. ते ब्ल्यू मध्ये काय होतं, ते आपल्या येलो मध्ये तो मा- मा- माल जो असा तेवढा पाहिजे तसं भडक किंवा त्याच्यामध्ये जे काही थोडासा वेगळं दिसतं, थोडंसं मार्केटवर परिणाम होतो.
ठीक.
म्हणजे तसं रेटवर परिणाम नाही झाला, पण मग आणखीन ते दिसायला आणखीन भारी दिसायला असं मला वाटतंय.
हां, हां. ठीक आहे, ठीक, ठीक, ठीक आहे. हो, कापडाच्या दुकानात गेल्यावर लाईट का मारली जाते?
बस बस तोच विषय. शोरूम आहे ना, तसं तुम्ही आता ही एक संकल्पना केली ती खूप छानच राहील.
<laughs>
कारण कसं आहे, आता पुढच्या भविष्य काळात तुमचं जे मार्केटिंग काम करताय उद्या भविष्यात आहे ना, आमच्यासारखे जे एक्सपोर्टर टाईपचे आम्ही माल पिकवतोय, आम्ही तुमची गाडी सुद्धा तुम्हाला आमच्या प्लॉटवर मागवू.
हां. हां.
इथूनच जे आहे ना डायरेक्ट तुम्ही हे करून न्या, कुलिंग करून माल न्या आणि तिथे कुलिंग मध्येच ठेवा. म्हणजे तो जो माल आहे ना ज्या कस्टमर पर्यंत पोहोचणार आहे ना तर तो सुद्धा एकदम फ्रेशच गेला पाहिजे.
नक्की, नक्की, नक्की. येस.
म्हणजे त्याचे फायदा आम्हाला पण मिळणार आहे आणि तुम्हाला पण मिळणार आहे.
येस. येस.
तुम्हाला काय मिळणार आहे की त्या ट्रान्सपोर्ट मध्ये आहे, त्या गाडीचं आहे, त्याचे तुम्हाला हायर रेट भेटणारच आहे ना.
नक्की, नक्की तसं करूया.
ऑफकोर्स.
भविष्यात हे बघा काही अवघड नाहीये.
हा हा
टेक्नॉलॉजी आणलेली डिजिटल मार्केटचं स्वप्न होतं आपलं, ते पूर्ण आपण करतोय. आज तुम्हाला पेमेंटसाठी बँकेत जावं लागत नाही.
बरोबर.
पेमेंटसाठी तुम्हाला कुठं हातात कॅश घ्यावं लागत नाही.
अजिबात. हा.
एका ओ टी पी एका ओ टी पी वरती तुमच्या खात्यात पैसे दोन लाखाच्या आतमध्ये.
काहीच नाही, काहीच. आणि ते शिवाय टॅक्स फ्री आहे ना, कारण आता शेतकऱ्या सुद्धा ते हे टाकताय, इन्कम टॅक्सच्या नोटीस टाकताय, तुम्ही एवढे पेमेंट पेमेंट आले कुठून काय करून, कारण कॅशला खूप ट्रान्झॅक्शनला हे रिस्ट्रिक्शन आहे.
हो. हो. नाही म्हणून आर टी जी एस आरटीजीएस व्यवस्था.
आणि ही डायरेक्ट माहिती आहे. हा हा ही पूर्ण आम्हाला टॅक्स फ्री रक्कम भेटते ना आम्हाला.
हो, नक्की, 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 नक्की.
दिसला का?
काय आता तुम्ही जे गावातील आता जी मंडळी गेला असाल, चार सहा जण तुम्ही गेलेला आहात. अगदी अभ्यासपूर्वक आज अभ्यास करून आला आणि एक एक प्रश्नाची उत्तरं शोधत आलेला आहात आणि राहिलेली प्रश्नांची उत्तरं माझ्याकडनं अपेक्षित तुम्ही शोधलेली आहे.
हम्म. हम्म. बरोबर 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 बरोबर.
हां, आणि मला असं वाटतं की आपल्या सहवासात आमच्यासारखी सुद्धा मंडळी आली तर आम्हाला अजून बरचसं नॉलेज प्राप्त होईल.
हा.
अशी तुमच्याकडे खजिना आहे ज्ञानाचा, तो सुद्धा आम्ही खेचण्याचा प्रयत्न करू.
हा.
लवकरात लवकर आपण गावामध्ये सुद्धा एखादी मीटिंग घेऊया आणि हां, मला वेळ मिळाला तर नक्कीच जाता येता मी तुमच्याकडे येईन.
शंभर टक्के. चालेल चालेल, शंभर टक्के. चालेल, शंभर टक्के. आता ह्या हायवेवरच आमचं गाव आहे. हायवे पासून एक पाच ते सात किलोमीटर आहे. म्हणजे संगमनेरच्या पुढे तुम्ही नांदूर शिंगोटे आहे समजा, नांदूर शिंगोटे पासून दहा किलोमीटर माझं गाव आहे, किंवा सायकंडी फाटा जे आहे तिथून पण माझं दहा किलोमीटर मध्ये गाव आहे.
हो, हो, हो.
आणि आहे अं, आपलं आडाळा डॅमचं.
हां.
अं, आमचं क्लायमेट पण चांगलं आहे, अं, जमीन पण चांगली आहे, शे- या डाळिंबाच्या लायक आहे आणि चांगल्या प्रकारचे एक्सपोर्टचे माल आमच्याकडे तयार होता असं.
हां. हं. चालेल, चालेल. काही अडचण नाही.
हा, एक दिवस तुम्ही हा.
आपण काय करूया, हां, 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 हां. त्याच्यामध्ये मी येईल, तुम्हाला कधी जाता जाता येता नक्कीच भेट देईल. भले माल तुमचा संपून गेला असेल असेल तरी येईल. काही अडचण नाही. तुम तुमच्याशी संवाद साधून खूप मला आनंद झाला की असे अ, अभ्यासू शेतकरी जर या क्षेत्रात असताना त्यांना मार्केटिंगमध्ये जे शोकांतिका आहे ती दूर करण्यासाठी आमच्यासारख्यांचा सहवास तुम्हाला भेटला आणि तुमचं मार्केटिंगचं स्वप्न पूर्ण झालं, तर मलाही आनंद आहे.
काय अडचण? हा. हा. चालेल चालेल, काय हरकत नाही. Thank you, तुम्ही तुमचा एवढ्या वेळात वेळ दिला त्याबद्दल.
हो. नक्कीच, नक्कीच. नाही <laughs> काहीच अडचण नाही.
चालेल चालेल, ठीक.
चालेल. Okay, okay, okay. धन्यवाद.
Thank you.
हो, हो.